तो तोंड तरी दिसतं का रे? हा, तो टाकू म्हणायचं कोणतरी. हा, मी म्हणलं झालं वाटतं सगळं. तर मित्रांनो, गाडीची परिस्थिती बघू शकताय. संपूर्ण गाडी जशी शोरूममध्ये आपण नवीन आणतो तशी आता दिसत नाही, डायरेक्ट पलटी करून टाकलंय सगळं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मज्जेत ना? तर आज आपण चाललोय आपल्या गाडीची ई सी चॉकअप झालाय. तुम्ही बघू बघितलं ना, तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये. अशा पद्धतीने ए सीचं पाणी हे सगळं या खाली उतरतं इथं, आणि त्यामुळं पायापाशी किन्ना साईडला सगळीकडे पाणी आणि पाणीच होतं आहे. त्यांनी मी काल विचारलं होतं फोनवरती, तर त्यांनी मला सांगितलं होतं साधारण चार ते पाच तास लागणार आहे गाडीला. त्यामुळे मी आता गाडी घेऊन चाललो आहे आणि आता पाच तास तिथं थांबायचं आहे. पाच तास लागतात का चार तास लागतात ते बघायला लागेल. आणि आजचा दिवस पूर्ण तिकडंच जाणार आहे. नाशिक फाट्याला चाललो आहे मी. तर अशा पद्धतीने आज काय दिवस, कारण की गाडी नीट करून घ्यायची आहे, परत मुंबईला पण जायचं आहे. त्यामुळं गाडी नीट करणं खूप गरजेचं आहे, कारण की टर्न मारला की पाणी ए सीचं पायापाशी येतं आहे. गाडीचं काम करणं पण, परंतु चार तास तिथं कधी कसं काय बसायचं तो जरा विचार चालला आहे. काहीतरी आपण कुठे टाइमपास करायला पाहिजे. त्यांनी मला ए सीचं सांगितलं की फुटिंगचं जे मॅट असतं त्याच्यावरती जर जास्त तुमच्याकडे धुरळा असेल तर तो ए सी ओढून घेतो, त्याच्यामुळे ए सी चॉकअप होतं. आता हे आत्ता माहिती झाले, एक वर्षामध्ये गाडीला लगेच चॉकअप झालं हेच विशेष आहे. आता निघालो होतो खरं मी एकटा, तळेगावपर्यंत आलो आहे, पण म्हणलं आता कोणताही संघ राहू दे म्हणून प्रशांतला फोन केला होता, तर प्रशांत येतोय. तर असे आम्ही आता दोघंजण चाललो आहे. किती वेळ लागतो त्याला यायला ते बघायला लागेल, कारण की आपला तिकडं पुढं जाऊन जास्त वेळ जाणार आहे. जो वेळ जाणार आहे तेवढ्या वेळात काहीतरी करायचं आहे, हा महत्त्वाचा विषय.
चल लावली गाडी आपण आता. तर मित्रांनो फायनली काम करायला चालू केलंय, बघू शकताय.
उभा राहिला घेतले ते टेम्पो नव्हता पिवळा, हा मग तेच घेऊन गेले तिथे.
कोण लयच धुळ गाडी.
त्यांनी पण कुठं काय केलं रे हर्षद? कोणतं काम
अरे रिटर्न घ्या,
रिटर्न नाही होत, ऑइल असतं, डेंजर ऑइल असतं.
ऑइल आहे का?
गॅस म्हणतोय ना, गॅस ना.
हा नाही, हे ऑइल बाहेर जर सोडलं त्रास बाहेर सोडू शकतो. वरचा नाही येणार ते. पुरं वास खराब यायला लागला ते ओलं होऊन आतमध्ये
हा कुजल्यागत वास येतोय ना,
घाणेरडा वास.
कुबट कुबट वास जायचा का भाऊ?
हा
ते पाणी पडून पडून यायचा. हे खालचं कुशन आहे ना ह्याच्या खालचं, त्याला पाणी लागलं की लय घाण वास येतो आहे ना.
हम्म
ह्याच्या खालचं कुशन
इकडं नाही, तिकडे तिकडं लागलं पाणी, इकडं नाही. लावताना विसरत नाही ना नट बीट.
लावताना मला एक नट खिशात ठेवून द्यायचा चुपचाप, आणि मला नंतर विचार झाला नट कुठला होता, फक्त नट पण कुठला आहे.
हा तेच म्हणलं लक्षात राहतं.
वरची काम असल्यावर ते काय नाही का
मी काय सांगतोय, फायबर सोडून द्या, एक नट लपवून ठेवा.
हम्म
कुठे गेलं पहिलं जर समजा बायच्या खोलताना अडखळला ना का समजून घे नवीन आहे.
नवीन गिअर बघा ना, गिअर दांडकं टाकतो आपण खाली बघा गिअर. हा
आराम से टेप देख के, क्योंकि इसका टेप इतना बाहर है ना.
ते स्क्रीन बघ फक्त बाबा, आहे का नाही? स्क्रीनच महत्वाची.
नाही, त्याच्या तुमच्यापेक्षा जास्त मला त्याची काळजी आहे, कारण आज येताना गाडी तुम्ही क्लिअर आणता, माझ्याकडून जर फुटलं तर मला भरून द्यावंच लागणार.
तर मित्रांनो गाडीची परिस्थिती बघू शकताय, संपूर्ण गाडी जशी शोरूममध्ये आपण नवीन आणतो तशी आता दिसत नाही, डायरेक्ट पलटी करून टाकलंय सगळं एका ए सीमुळं. खरं तर गाडीची परिस्थिती आलेली आहे.
साफ करायला लागेल.
हा हे पाईप मित्रांनो बघू शकताय, या इथल्या पार्टसाठी संपूर्ण हा डॅशबोर्ड आपल्याला खोलायला लागलेला आहे. म्हणजे बघा गाडी आता कशी दिसते, खूप वाईट वाटतंय अशा पद्धतीने गाडी खोललेली पाहिलं. तर मित्रांनो आता खोलून गाडीचं साफ झालेलं आहे, थोडंसं पाईपामध्ये कचरा अडकला होता त्यामुळं पाणी बाहेर फेकत होतं आणि आता त्यांनी ते प्रेशरनी नीट केलेलं आहे. हा थोडंसं आम्ही थोडं नाश्ता करतो कारण त्याला लावायला खूप उशीर लागणार आहे परत, त्यामुळे पहिले नाश्ता बिष्टा करून रेस्टॉरंटमध्ये मस्तपैकी नाश्ता करू. दोन्ही बिर्याणी सेमच आहे आपली बिर्याणी, काय नाही सेमच बिर्याणी. तर मित्रांनो फायनली जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही घेतलाय हा जिरा, मस्त वेगळा जिरा आहे, बघू थांबा चांगला असेल चला. हो थांबा पैसे दोन आपण खाऊन येतपर्यंत बसून टाकलंय. तर मित्रांनो फायनली झालेली आहे आपली गाडी रेडी आणि आता आम्ही थोडंसं प्लॅन चाललाय कुठे जायचं कळलं आपल्याला नक्कीच. तर आपण पोचलोय आता सोमटण्या फाट्यावरती आणि आता माझ्याबरोबर जो मित्र आलात प्रशांत, आणि आत्ताच पोचलोय आपण टोल नाक्यावरती आणि प्रशांत म्हणला आपण जाऊया आता रिसॉर्टचं काम चाललंय ते पाहायला. तर आता प्लॅन केला आम्ही तिकडे जायचा आणि जाऊ बघूया कितपर्यंत काम आलंय, कितपर्यंत काम चाललंय. स्वप्नील सुद्धा तिथं आहे, स्वप्नीलकडं आपण ते वेल्डिंगचं काम दिले, त्यामुळे ते बघू कसं काय होतंय नाही.
ए सी क्लीन केल्यापासून ए सीच्या हवेचं जे स्पीड आहे ना ते वाढलेलं आहे नक्की बरं का. कारण की पहिली जी हवा यायची ना ती थोडीशी कमी यायची, आता जरा स्पीड एकदम, आणि मेन म्हणजे कूलिंग जे आहे ते कूलिंगचं पण प्रमाण वाढलेलं आहे का, त्याच्यामुळं जरा स्वच्छ तरी स्वच्छ तरी झालं. दोन दोन कामं एका वेळेस झाली आपले. तर पोचलोय आपण रिसॉर्टवर. गाडी वळून ठेवली कारण पुढच्या साईडने ऊन जास्त आहे, गाडी लगेच गरम होते पुढं शीट वगैरे, त्यामुळं कोण दिसतं का नाही काम करताना. अरे झोपला का काय? तो तोंड तरी दिसतं का रे? हा तो दाखव म्हणायचं कोणतरी. हा झालं वाटतं सगळं. फुल करतो का वेल्डिंग डायरेक्ट? चिटकून घ्यायचं ना, कसं दिसतंय जरा कळलं असतं.
पहिलं काय आहे, पाईपच नाही
आणलं नाही का?
माझी पाईप
तो काय म्हणला पाईप आणले पस्तीस.
नाही अजून आले नाही.
अरे काय
आता चिटकावलं असतं खाली.
हो का? ह्याची परिस्थिती लयच बेकार झाली हो ह्याची.
कशाची?
हे नाही का दुष्काळातून नाही का घरं बांधून राहतात तसं झालंय ते.
तशीच अवस्था झाली त्याची वाऱ्याने. एवढं डेंजर वारं होतं ना, तो कागद, तो वारा अजून पाच मिनिटं असताना तो याचा कागद फाटला असता. काय ते हा पॉलिहाऊसचा एवढा फडफड आवाज होता त्या जोरात. या पोत्यांपासून तो पोत डायरेक्ट उठायला लागला. वर बघितलं तर हे नुसतं पालटं ते धरला पाहिजे आता.
एक दोन वर्ष तर ह्याच्यातच जायचं काम करण्यामध्ये. इकडे काय केलंय बघायचं जरा थोडंसं. काय केलंय भाऊनी. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आता घरी. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवतोय आणि उद्या भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.